नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला सागर राजपूत sarjabalirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीत. मित्रांनो, गाव नागलवाडी, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. आवकाळी पाऊस हा शेतकऱ्यांचा खूप घातक ठरतोय मित्रांनो. लोकांचे हरभरे, दादर, गहू हे संपूर्ण झोपलेले आहे मित्रांनो. आज 1 तारीख पण बघू शकता. ठीक आहे. अवकाळी पाऊस चालू आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इकडे पण फार पाऊस चालू आहे. आणि त्याच्यासोबत हवा ही खूप प्रेशरमध्ये आहे मित्रांनो. जे होतं ते पण आता येणार नाही मित्रांनो. गहू हा संपूर्णप्रमाणे झोपून जाईल मित्रांनो. त्याच्यानंतर दादर वगैरे जे असेल सर्व पीक रब्बीचे ते तर पूर्णपणे खलासच झालं आहे मित्रांनो. हे बघा. आणि त्याच्यामध्ये अजून व्यापारी हा मालाला भाव देत नाही आहे. ठीक आहे. हे बघा मित्रांनो, अजून आता पावसाचा स्पीड हा वाढून गेलेला आहे मित्रांनो. आपल्याला जर दिसत असेल, हे बघा मित्रांनो, फार जोराचा पाऊस आता ह्या मिनिटाला आणि ह्या सेकंदाला चालू झालेला आहे. काय करेल बरं या परिस्थितीमध्ये शेतकरी? हा फार निस्वार्थी प्राणी आहे मित्रांनो. लोकांकडनं कर्ज काढून काढून हा आपल्या पोटापाणीसाठी, शेतीसाठी करत असतो. त्याच्या स्वप्नांवर हे अशा प्रकारे सर्व पाणी फिरून जातं मित्रांनो. हे बघा, या परिस्थितीत कोणाचं घेणं देणं करेल मित्रांनो शेतकरी? आज 10, 10,500 रुपये क्विंटल हरभरा होता, 4,000 रुपये दादर होती, 3,000 रुपये ज्वारी होती मित्रांनो. या पावसामुळे सगळा खेळ झाला. क्विंटलच्या मागे 3,000 रुपये तुटले. आज 10 क्विंटल कधी हरभरा आला असता तर 30,000 रुपये आपलं हे नुकसान झालं आहे. कोणत्या प्रकारे माणूस हे देईल मित्रांनो, काही सांगता येत नाही. ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.